अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेस मंत्रिमंडळाने मान्यता दिल्याने शहापूरमध्ये भाजपातर्फे जल्लोष. अशोक इर्नक यांनी मानले महायुतीचे आभार. आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी महायुती सरकारने निर्णायक वाटचाल करून महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेस मान्यता दिल्याने पिढ्यानपिढ्याच्या प्रतीक्षेला पूर्णविराम मिळाला असून आता आदिवासी समाजासाठी स्वतंत्र आयोग झाल्याने आदिवासी समाजाच्या उन्नतीमध्ये अधिक भर पडेल, असे भाजपचे ज्येष्ठ नेते अशोक इर्नक यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. राज्य सरकार मंत्रिमंडळाने महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेस मान्यता दिल्याबद्दल सरकारचे आभार मानून पेढे वाटून जल्लोष साजरा केला. तसेच याबाबत माहिती देण्यासाठी भारतीय जनता पार्टीने पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी अशोक इर्नक यांनी अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेस मंत्रिमंडळाने मान्यता दिल्याबद्दल आनंद व्यक्त करून महायुती सरकारचे आभार मानले. यावेळी माजी सभापती गजानन गोरे, ग्रामपंचायत सदस्य किरण गोरे व भाजपाचे आदिवासी समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय वाघ, शहापूर.
पूर्वीपासून हा लढा आदिवासी देत होते, परंतु आजच्या या सरकारने आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, देवभाऊ त्यांना बोलतात, आणि ज्याही पाठपुरावा केला ते आदिवासी मंत्री युके साहेब याही पाठपुरावा करून आणि त्यांच्या मुख्यमंत्र्यांना पूर्ण कल्पना दिली आणि हा निर्णय मंत्रिमंडळात झालं. खरोखरच त्या मंत्रिमंडळाचा आणि त्या सरकारचा आम्ही आदिवासी म्हणून एक त्यांचा अभिनंदनचा ह्या ठिकाणी ठराव घेतो आणि अतिशय चांगला जे काम होणार आहे आणि आमच्या आदिवासींना काय काय मिळणार आहे ते अशोक इर्नक साहेब सर्व इथं पूर्ण सांगणार आहेत. का काय याच्या ह्या मंडळामध्ये आमचा आदिवासी मंडळ स्थापन झाला, त्या मंडळामध्ये आदिवासींना खरोखरच काय योजना मिळतील, काय फायदे होईल हे इर्नक साहेब आमचे सांगतीलच. आज पत्रकारांना, इथं पत्रकार आले त्यांना सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मी थांबतो.
सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांचं प्रथम स्वागत करतो. सुनील, या ठिकाणी कालच महाराष्ट्र सरकारने आमच्या अनुसूचित जमातीच्या आयोगाला मान्यता दिली. जेव्हापासून महाराष्ट्र राज्य स्थापन झाले तेव्हापासून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर लोक फक्त या विषयाशी खेळत होते. कुणीही ठोस अशी भूमिका घेतली नाही. परंतु देवाभाऊंनी, आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, त्यांना सगळे देवाभाऊ म्हणतात, देवाभाऊ खरंच देवासारखा आहे. हा आयोग स्थापन करून त्यांनी आमच्या आदिवासी समाजावर उपकार केले. खरं म्हणजे या आयोगाच्या माध्यमातून एक अध्यक्ष असणार आहे, चार अशासकीय सदस्य असणार आहेत. हे आम्हाला एक पॅरलल कोर्ट तयार झालं. आमच्या एखाद्या आदिवासीवर एखादा अन्याय झाला आणि त्याला इकडे कुठे न्याय मिळाला नाही तर तो आयोगात जाऊ शकतो. नोकर भरतीमध्ये एखाद्यावरती अन्याय झाला तर तो आयोगात जाऊ शकतो. त्यामुळे आमच्या समाजाला हा आयोग स्थापन झाल्यामुळे एक न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील आदिवासी समाजासाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक टप्पा ठरला आहे. अनेक पिढ्यांपासून साठवलेली एक मोठी अपेक्षा काल प्रत्यक्षात उतरली, कारण आता आदिवासी बांधवांसाठी स्वतंत्र आयोग स्थापन झाला. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकारने कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. खरं म्हणजे कालच त्यांनी या आयोगासाठी 25 ते 26 कर्मचारी आणि एक मोठा निधी त्यांनी कालच जाहीर केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण सर्व आलात, आपल्या सर्वांच्या समक्ष आम्ही सर्व कार्यकर्ते जे आदिवासी आहोत, आम्हाला अत्यंत आनंद झाला आहे. आम्ही आमचा आनंद साजरा करणार आहोत. या ठिकाणी आम्ही आदरणीय देवाभाऊ, आमचे आदरणीय आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोकराव उईके साहेब या दोघांचा मनापासून आभार मानतो. आमच्या सगळीकडे कालपासून बॅनर वगैरे झळकले आहेत. आमची सर्व आदिवासी समाज संघटना, यामध्ये कुठलीही जातपात नाही, कुठला हेवादेवा नाही. सर्व समाजाला याच्यामध्ये न्याय मिळणार आहे. सर्व आदिवासी समाज एका झेंड्याखाली येऊ. या ठिकाणी खरंच भारतीय जनता पार्टीने आमच्या आदिवासी समाजाला न्याय दिला आहे, देवाभाऊंनी आम्हाला न्याय दिला आहे, अशोकराव उईके साहेबांनी आम्हाला न्याय दिला आहे. त्या सर्वांचा आम्ही मनापासून जाहीर आभार मानतो.